आम्हाला काय माहिती ते खबरदारी घेतं काय करते आहे त्यालाच माहीत खबरदारी घेत आहे काय करत आहे नाही दिलं तर आम्ही गेलोत का नाही दुसरं नाही दिलं तर का नाही दिलं तुम्ही सांगितलं कोणी होतं तुम्ही देतो काय दा तुम्हाला आहे आम्हाला नाही का आम्हाला बी तुम्हाला नाही का देतो कोण म्हणलं होतं तुम्ही दिलं का नाही दिलं म्हणून गेले जमावबंदीचा फास कशासाठी मुंबईतला पणालमध्ये त्यांना काय झाले ती काही दुसरंच असेल आमसाठी काय हाल करते आमसाठी केलं तरी आमचं जर ठरलंच नाही ठरलं तर आम्ही जातच असतो आमचं ठरलंच नाही आमचा तो काही विषयच नाही तुम्ही देतो म्हणले होते आमची फसवणूक का केली हा सगळ्यात मोठा विषय मग मग कारण आम न्याय आम्हालाच मिळणार सगळ्या बाजून जनतेच्या बाजूनं न्याय आम्हालाच मिळणार जनता आमच्याच बाजून राहणार सरकार म्हणून किंवा न्यायदेवता म्हणून न्यायमंदिर म्हणून ते सुद्धा आमच्याच बाजूने राहणार कारण हे देतो म्हणले होते यांनी आमची मग जर यांनी नाही दिलं तर कारण यांनी फसवणूक केली सगळीकडून जनता म्हणून आम्हाला न्याय मिळत आणि द्यावाच लागणार मग मुंबईला काही कावा आहे का तुम्हाला असं नाही म्हणून त्याचीच खबरदारी घेते का सरकार आणि गणिम काव कवा करतो आम्ही सगळं ओपनच बोलतो तुमच्याकडं आता आम्ही ला सांगूच म्हणलोच ना त्याला आता गणिम कावं थोडं म्हणता येणार आहे काय असेल ला सांगू आम्ही ओपन त्याच्यानंतर काय तुम्हाला अपेक्षित आहे पण मला सांगा काय नोटीसाची गरज आहे मुंबईत जाऊ नका म्हणून नोटीस देता काय तुम्ही आम्हाला कशामुळं तुम्ही कशामुळं नोटीस देणार आम्हाला बरं त्याच्यानंतर ठरलं जर तरचा विषय मग मुंबईत जाऊ नका माझा तुम्ही आम्हाला काय जमावबंदी फामावबंदी काय लावली जमावबंदी मग कसं बघायचं आम्ही सहल कशी असतो कसं बघायचं मग वाटून वा वा असं अंतर ठेवून दोन दोन फुटच लावा दंट कु मग आमच्या मधी तुटक तुटक राहा म्हणून काही डोका डोक्या लावतात जरंगे पाटील जर समजा आरक्षण चोवीस तारखेनंतर दिलंच नाही मात्र सरकारनं शब्द दिला होता तर या सगळ्या पार्श्वभूमीवर तुम्ही जाब विचारणार हे कायद्याच्या दृष्टीनं विचारणार का सगळं कायद्यातून राहूनच करणार का सगळं मुग ना कायद्यात काय महाराष्ट्रात राहतो म्हणजे राज्य हे स्थापित झालंय म्हणून इथं कायद्याच्या राज्यात राहतो ह्या गावात ग्रामसंस्था दे इथं नागरिक नागरिकत्व दिलंय म्हणून इथं राहतोय कायद्याच्या बाहेर थोडाच काय द्यायचं ही आता मुंबईत जर आमच्यामुळे जमावबंदी आहे मग रेल्वे स्टेशनवर रोडावर डांबरावर हिंडता मोठी गर्दी असते त्यांना बी टाकणार काय मग तुम्ही आता ती जमावबंदी नाही म्हणतायत का त्याला तिथं कसं काय मग ते कामाला चालले तर मग आम्ही काय चाललो आम्ही कामालाच चाललो ना जिथं जमावबंदी म्हणजे तुम्हाला जिथं गर्दी दिसल त्याच्यावर कारवाई करावं मं लागेल मग मंत्रालयात सुद्धा गर्दी असते मंत्र्या मंत्र्याची तुम्हाला हे पुरेमध्ये टाकावं लागते मग आमदाराच्या बंगल्यापुढं मंत्र्याच्या बंगल्यापुढं गर्दी असती मान्य भाऊ पत्रकार बांधवांना मग मंत्र्याच्या पुढं गर्दी असते जमावाबंदी त्याचा अर्थ असा आहे ते पुरेमध्ये टाकणार का मग सगळीकडे असती रेल्वे स्टेशन पुढं गर्दी विमानतळा गर्दी एस टी स्टँडला गर्दी त्यांना मध्ये टाकणार त्यांना कारण सांगणार का तुम्ही ते नोकरीला चालले किंवा ते फिरायला चालले म्हणून गर्दी आणि मग आम्ही काय चाललो आम्ही कामाला चाललो ना मराठा आरक्षण दे म्हणाला ते जर कोणी रेल्वेने फिरायला चालले असले तर आम्ही मग फिरायला फिरायला चाललोच ना वाहनं मिळणार म्हणून हाय त्या वाहनात चाललो मग वाहन घेऊन जाऊ नको म्हणतो काय तू आम्हाला दे मग तू वाहन लोक त्याच्यात बसतो आम्ही असं नाही चालणार या कायद्याच्या राज्यात असं नाही चालणार तुम्हाला जिथं न्याय आहे तेव्हा आम्हाला पण पाहिजे समानता कायद्यात तुम्हाला आणावं लागणार आहे लोकशाहीत आणावं लागणार आहे तुम्ही जर आमच्यासाठी जमावबंदी तर तिथल्या लोकांसाठी सुद्धा पाहिजे तुम्ही गर्दी करू नका कारण तो माणूस रेल्वेत बसल्यावर दुसऱ्या माणसाला बसायचं मग ती रेल्वे गेल्यावर दुसरी वस्तू त्यांनी दुसऱ्या थांबायचं मग गर्दी नाही झाली पाहिजे एकाच माणसाने एकाच रेल्वेत जायचं मग ते सर ते कोणीतरी होता प्रश्न की अधिवेशन बोलवलं आणि ते निवडणुका लागणार असं अधिवेशनाची तर गरजच नाहीये मी याच्यावर तर हा मी याच्यावर तर ठामच नाही अधिवेशनाची गरजच नाही याच्यावर तर ठामच आहे पण मराठ्याला आरक्षण दिल्याशिवाय निवडणूकच होणार करणार नाहीत सरकार होणार नाहीत मग सरकार करणारच नाही एवढा मोठा प्रश्न इथं धुमसुक इथं जनते ते मरणाची परेशानी हे प्रश्न सोडून त्याच्यात शेक काय मग तुम्हाला आला आला मुग अमु आला प्रचार करायचा भोंगेलो त्याच्यातच काय तुम्हाला मग एवढा मोठा प्रश्न इथं इथं लोकांचे लेकरांचे मूर्दे पडायला लागले ला। प्रश्न सोडायचे सोडून तुम्ही सरकारच ना प्रश्न सोडा सरकारने प्रश्न सोडायचा जनतेने केलेला मागणी ते वेत लागले का मधीच ही वेध सोडून येणारच नाही ते मराठ्यांचं आरक्षण मिळेपर्यंत तेच घेणार नाही तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी